भारताचं संविधान यांचं पूजन माननीय उद्धव साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या व्यासपीठावर शिवसेनेचे सर्व सन्माननीय नेते, विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे, विधानसभेचे शिवसेनेचे सभागृह नेते अजय चौधरी, शिवसेनेचे सर्व सचिव यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. मी पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करून शिबिराचं अधिकृतपणे उद्घाटन करावं. हे आण फोल्डर दे सगळ्यांना आणि गमछा घाल, गमछा पण घाल ना, फोल्डर दे सगळ्यांना, सचिव घ्यायचे. हो हो. या व्यासपीठावर आहे माझे शिवसेनेचे आदरणीय नेते, त्याचबरोबर विरोधी पक्ष नेते
हा, नाही नाही नाही.
अंबादास दानवे, विधानसभेचे शिवसेनेचे सभागृह नेते अजय चौधरी, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व मान्यवर सचिव यांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. साहेबांच्या समोर टिपॉय ठेव जरा, साहेबांच्या समोर. प्रवीण, नाशिकमधला हा डेमोक्रेसी क्लब 1994 साली हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये याच नाशिकमध्ये शिवसेनेचं राज्यव्यापी शिबिर झालं आणि त्यानंतर लाखोच्या संख्येने उपस्थित जनसमुदायासमोर बाळासाहेबांनी मार्गदर्शन करत असताना शिवसैनिकांना एक शपथ दिली होती, निर्धार केला होता की सत्तांध झालेल्या सत्ताधाऱ्यांना त्या खुर्चीवरून खाली खेचा आणि या महाराष्ट्रामध्ये शिवशाहीची राजवट आणा. जगदंबेच्या कृपेने 95 साली महाराष्ट्रामध्ये शिवशाहीची राजवट आली आणि आज 30 वर्षानंतर पुन्हा एकदा शिवसेनेचं हे अधिवेशन shivsena पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या नाशिकमध्ये होतंय आणि ते सुद्धा डेमोक्रेसी क्लबमध्ये होतंय. आणि नक्कीच मला खात्री आहे की 95ची पुनरावृत्ती पुन्हा एकदा 2024ला होईल आणि या महाराष्ट्रासहित संपूर्ण देशामध्ये माननीय उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आपलं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, हा निर्धार आज आपण या शिबिराच्या निमित्ताने करणार आहोत. माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांची परवानगी घेऊन शिबिराच्या कामकाजाला सुरुवात करत असताना नाशिकचे पदाधिकारी मग जिल्हाप्रमुख अजय विजय करंजकर, सुधाकर बडगुजर, दत्ता नाना, विनायक पांडे, विलास शिंदे हे सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी माननीय उद्धव साहेबांचं पुष्पहार देऊन स्वागत करावं. वसंत गीते आहेत, बाकी मान्यवर सर्वच नाशिकचे पदाधिकारी.
यानंतर या व्यासपीठावर काही वर्षापूर्वी आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी, म्हणजे उद्धव साहेब शिवनेरीवर गेले आणि शिवनेरीवरची पवित्र माती घेऊन ते अयोध्यामध्ये गेले होते आणि अयोध्येच्या रामलल्लाच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या त्या शिवनेरीवरची माती, जी पवित्र माती, शिवनेरीची पवित्र माती अयोध्येला घेऊन आपले पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेब गेले होते. आज रामलल्लाचं मंदिर झालेलं आहे, पण त्या ज्या पवित्र भूमीची माती घेऊन अयोध्येला गेले होते त्याच पवित्र शिवनेरीची माती घेऊन पुनश्च एकदा इथे कलश ठेवलेले आहेत. ते नंतर आणि आता या अधिवेशनाच्या कामकाजाला आपण सुरू करीत आहोत. पहिले वक्ते आहेत साहजिकच शिवसेनेचे नेते, खासदार, सामनाचे संपादक आणि उत्तर महाराष्ट्राचे नेते माननीय संजय राऊत.
व्यासपीठावरील शिवसेनेचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, shivsena नेते युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे, शिवसेनेचे सर्व मान्यवर नेते, व्यासपीठावरील सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले शिवसैनिक बंधू भगिनी आणि मातांनो, महाशिबिराची सुरुवात झालेली आहे. फक्त नाशिकचंच नव्हे, महाराष्ट्राचंच नव्हे, तर संपूर्ण देशाचं वातावरण हे राममय झालेलं आहे. आणि त्या वातावरणामध्ये माननीय udhhav thakre साहेबांनी या महाशिबिराची ज्योत पेटवलेली आहे, मशाल पेटवलेली आहे. मित्रांनो, प्रभु श्री राम से हमारा पुराना नाता है. श्रीरामाशी शिवसेनेचं अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचं, भावनिक आणि जुनं नातं आहे. ते फक्त एखाद्या व्यक्तीचंच असतं असं नाही, एखाद्या पक्षाचं असतं नाही. सगळ्यात जर पुराणं नातं असेल तर ते शिवसेनेचं आहे. shivsena नसती तर हे प्रदर्शन सुभाष देसाई साहेबांनी बाजूला लावलंय ते आपण पाहिलं असेल. शिवसेनेचे वाघ नसते तर, shivsena नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती. शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले, शिवसेनेच्या वाघांनी धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली. म्हणून शिवसेनेचं प्रभू राम से पुराना नाता है.
लोक म्हणतात शिवसेनेचा संबंध काय रामाशी? समर्थ रामदासाने सांगितलेलं आहे, ते शिवसेनेच्या बाबतीतच सांगितलेलं आहे. आम्ही काय कुणाचे खातो तो श्रीराम आम्हाला देतो, तो राम आम्हाला देतो. आणि आमचा राम बाळासाहेब ठाकरे असेल, आमचा राम काळा राम असेल, आमचा राम अयोध्येचा राम असेल. ज्या ठिकाणी हे अधिवेशन होतंय हे धर्मक्षेत्र आहे, हे धर्मक्षेत्र आहे, हे कुरुक्षेत्र सुद्धा आहे. कारण आजपासून या जागेवरून आपण कुरुक्षेत्रावर जी लढाई सुरू केली होती ती लढाई या कुरुक्षेत्रावरून, या धर्मक्षेत्रावरून आपण सुरू करणार आहोत. जो राम अयोध्येतला तोच राम या पंचवटीतला आहे. इथे panchvati आहे आणि प्रभू श्री रामाच्या आयुष्यातलं, जीवनातला सगळ्यात मोठा संघर्ष कुठे झाला असेल तर तो या पंचवटीमध्ये, या नाशिक क्षेत्रामध्ये झालेला आहे. आणि म्हणून या पुण्यभूमीची, या युद्धभूमीची जी निवड केली माननीय उद्धव साहेबांनी अधिवेशनासाठी, त्याला एक फार मोठं महत्त्व आहे. मी जेव्हा म्हणतोय की श्रीरामाचं आणि शिवसेनेचं नातं आहे, ते नातं असं आहे, रामाचं जे धैर्य आहे ते शिवसेनेचं धैर्य आहे, लक्षात घ्या. रामाचं जे शौर्य आहे ते शिवसेनेचं शौर्य आहे आणि रामाचा जो संयम आहे तो उद्धव ठाकरेंचा संयम आहे.